आमची Ratnagiri जिल्ह्यातील ऐतिहासिक ठिकाणांची भेट ही खेड दाभोळ रस्त्यावर असलेली पन्हाळेकाजी लेणी व सातवाहनकालीन प्रणालक दुर्ग पाहून झाली. पुढे आम्ही दाभोळच्या श्री चंडिका मंदिराला भेट देऊन बुरोंडीच्या श्री परशुराम स्मारकाच्या सानिध्यात संध्याकाळ घालवली. रात्री लाडघरला वस्ती करून दुसऱ्या दिवशी सकाळी लाडघरच्या समुद्रकिनारी मनसोक्त फेरफटका मारला व तेथून निघून लाडघरच्या टेकडीवरील दत्त मंदिराला भेट दिली. पुढे Dapoli च्या आसूदमधील निसर्गरम्य अशा श्री केशवराज मंदिराला व श्री व्याघ्रेश्वराला भेट देऊन आम्ही आमच्या पुढील प्रवासाला निघालो. आता आमचे पुढील ध्येय होते ते हर्णेच्या समुद्रकिनारी असलेले 4 गडकोट. चला तर मग आमच्या या उनाड दिवसाच्या उनाड भटकंतीला या हर्णे समुद्रकिनारी असलेल्या 4 गडकोटांच्या भेटीला.
ला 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 ला. Ek Unaad Divas, Ek Unaad Divas.
आमच्या कोकण भटकंतीत आज आम्ही लाडघरला वस्ती करून Dapoli च्या आसूदमधील श्री केशवराज व श्री व्याघ्रेश्वराचे दर्शन घेऊन निघालो ते हर्णे बंदराकडे. व्याघ्रेश्वर मंदिरापासून 8 किलोमीटर तर Dapoli पासून 16 किलोमीटर अंतरावर असलेले हर्णे हे प्रसिद्ध बंदर. या बंदराच्या बाजूला असलेले 4 किल्ले करण्याचे आमचे पुढील ध्येय होते. या बंदराकडे जाताना वाटेत गोवा किल्ल्याचे दर्शन होते, पण आपण परतीच्या वाटेवर या गडाचे दर्शन घेणार आहोत म्हणून आम्ही तेथून पुढे निघालो आणि सर्वप्रथम हर्णे बंदराला भेट दिली. Harne Bandar येथे भरणारा मासळीचा बाजार हे येथील मुख्य आकर्षण. खवय्यांची इथे भेट हमखास, कारण येथे मिळणारी ताजी मासळी, वेगवेगळ्या प्रकारची मासळी आम्हाला येथे पाहायला मिळाली. आम्हीही या बाजाराला भेट देऊन येथे होणारा मासळीचा लिलाव पाहिला आणि गडाकडे निघालो. या बंदराच्या बाजूला 4 गड आपल्याला पाहायला मिळतात. किल्ले Suvarndurg, किल्ले कनकदुर्ग, किल्ले फतेहदुर्ग आणि किल्ले गोवागड. आम्ही सर्वप्रथम Suvarndurg ला भेट द्यायचे ठरवले, कारण बाकी तिन्ही गड हे समुद्र किनाऱ्यावर आहेत, पण Suvarndurg हा चहूबाजूंनी पाण्याने वेढलेला असल्यामुळे या गडावर जाण्यासाठी स्थानिक मच्छीमार शोधून बोट ठरवावी लागते. वाटेवर असलेला कनकदुर्गचा बुरुज आपले लक्ष वेधून घेत असतो, पण आपले पहिले लक्ष Suvarndurg असल्यामुळे आपण बोट ठरवण्यासाठी येथील जेटीवर येतो.
साधारण 200 रुपये माणशी घेऊन ही बोट आपल्याला गडावर घेऊन जाते. किनाऱ्यावर असलेल्या मच्छीमारांच्या नांगरलेल्या बोटीमधून वाट काढत आपली छोटीशी बोट गडाच्या दिशेने मार्गस्थ होते. कनकदुर्गला वळसा घालून बोट Suvarndurg च्या दिशेने निघते. समोर पाण्यामध्ये असलेला Suvarndurg आपले लक्ष वेधून घेत असतोच, पण या प्रवासात किनाऱ्यावर असलेले कनकदुर्ग, फतेदुर्ग व गोवा किल्लाही आपले लक्ष वेधून घेत असतो. भरती ओहोटीच्या वेळेवर गडावर उतरणाऱ्या जागा नावाडी ठरवत असतो. आज ओहोटी असल्यामुळे किनाऱ्यापासून व गडाच्या मुख्य दरवाजापासून दूर असलेल्या एका खडकाळ जागी आम्ही उतरून गडाच्या दिशेने चालू लागलो. गडाचा मुख्य दरवाजा हा गोमुखी बांधणीचा असल्यामुळे तो मराठ्यांच्या इतिहासाचाच एक भाग आहे हे पाहताक्षणी आपल्या लक्षात येते. हा दरवाजा जरी उत्तराभिमुख असला तरी तो पूर्वेकडील बाजूस आहे. दरवाजाला अधिक संरक्षण देण्यासाठी केलेल्या बांधकामाचे अवशेषही दरवाजाजवळ पाहायला मिळतात. मुख्य दरवाजाच्या उजव्या तटावर मारुतीची मूर्ती आहे. या महादरवाजाच्या कमानीवर मध्यभागी फुलाचे शिल्प कोरलेले आहे. कमानीच्या वरच्या भागात नक्षीकाम केलेले दिसते. या दरवाजात दिसणारी सर्वात महत्त्वाची आणि वेगळी गोष्ट म्हणजे महादरवाजाच्या पायरीवर असलेले कासवाचे शिल्प. इतर कोणत्याही सागरी किल्ल्यावर किंवा जलदुर्गावर असे शिल्प दिसत नाही. दरवाजाच्या आतील बाजूस सैनिकांसाठी प्रशस्त देवड्या बांधलेल्या आहेत. दरवाजातून आत आल्यावर आपल्याला समोर विस्तीर्ण पसरलेला गड दिसतो. किल्ल्यामध्ये बोरांच्या झाडाचे जंगल वाढलेले दिसून येते. किल्ल्यात प्रवेश केल्यावर पश्चिमेकडील तटावर वाटेत खडकात खोदलेले 3 तलाव दिसून येतात. हे तिन्ही तलाव एकमेकांना जोडलेले आहेत. हे तलाव पश्चिमेकडील तटबंदीलगत आहे. या तलावाच्या जवळच तटबंदीमध्ये एक चोर दरवाजा आहे. सुमारे 4 फूट उंच असा हा चोर दरवाजा उत्तम स्थितीत दिसून येतो. या चोर दरवाजातून पायऱ्यांची वाट पश्चिमेकडील समुद्रात बाहेर पडते. या दरवाजातून किल्ल्याबाहेर पडण्यासाठी खडकात खोदलेल्या पायऱ्यांचे अवशेष दिसतात. पश्चिमेकडील तटबंदीत असलेल्या 5 बुरुजांची रांग ही येथून अप्रतिम दिसते. प्रत्येक बुरुज हा साधारण 25 ते 30 फूट उंचीचा असून Suvarndurg किल्ल्याच्या तटबंदीत एकूण 24 बुरुज आहेत. हा दरवाजा पाहून आपली पुढील गडभ्रमंती सुरू होते. सर्वप्रथम पश्चिमेकडे जाताना गडावरील एक मंदिर दिसते व त्याच्या बाजूला उद्ध्वस्त घरांची काही ज्योती व मोठ्या वाड्याचे अवशेष पाहायला मिळतात.
Suvarndurg अर्थात गोल्डन फोर्ट हा किल्ला 4.5 हेक्टर क्षेत्रफळावर पसरलेला आहे. किल्ल्याची उत्तर दक्षिण लांबी 480 मीटर व रुंदी 123 मीटर इतकी आहे. या किल्ल्यावर भटकंती करताना आपल्याला बांधकामाची काही ज्योती, दक्षिण टोकाकडे एक कोरडा तलाव, तटबंदीजवळ खडकात खोदलेले पाण्याचे आणखी एक टाके व पुढे अर्धवट बुजलेल्या स्थितीतील एक विहीर पाहायला मिळते आणि सर्वात शेवटी दक्षिण टोकाला कोठार सदृश्य बांधकामाचे अवशेष पाहायला मिळतात. या गडाचा इतिहास पाहता शिलाहारांनी उभारलेला हा किल्ला 16व्या शतकात आदिलशहाकडे होता. निजामशाही संपल्यानंतर दक्षिण कोकणातील भाग हा आदिलशाहीत समाविष्ट झाला. इसवी सन 1660च्या सुमारास अली आदिलशाह दुसरा याचा पराभव करून छत्रपती शिवरायांनी हा किल्ला स्वराज्यात आणला व त्याची फेरउभारणी करून बळकट केला. हा किल्ला उभारण्याचे श्रेय छत्रपती शिवाजी महाराज यांना जाते. इसवी सन 1674मध्ये मराठी आरमाराकडून सुवर्णदुर्गाची पद्धतशीरपणे दुरुस्ती केली गेली. इसवी सन 1640मध्ये कान्होजी आंग्रे यांचे वडील तुकोजी आंग्रे छत्रपती शहाजी राजांकडे होते. शिवकाळात कान्होजींनी सुवर्णदुर्गाच्या किल्लेदाराच्या हाताखाली काम करण्यास सुरुवात केली. इसवी सन 1688मध्ये मोगल सरदार सिद्दी कासिमने सुवर्णदुर्गाला वेढा घातला. यावेळी सुवर्णदुर्गाचा किल्लेदार अचलोजी मोहिते मोगलांना फितूर झाला. ही गोष्ट कान्होजी आंग्रे यांना कळल्यावर त्यांनी रातोरात गडावरील सहकाऱ्यांना विश्वासात घेऊन किल्लेदाराला कैद केले व सरळ किल्ल्याबाहेर पडून मोगलांवर हल्ला केला. पण हा हल्ला साफ फसला आणि कान्होजी आंग्रे व त्यांचे सहकारी मोगलांच्या कैदेत पडले. पण यातून कान्होजींनी शिताफीने मोगलांच्या कैदेतून सुटका करून पोहत Suvarndurg गाठला व पावसाळ्यापर्यंत त्यांनी हा गड लढवला. मराठ्यांचा हा चिवटपणा पाहून सिद्दीने वेढा उठवला. कान्होजीचा हा पराक्रम छत्रपती राजाराम महाराज यांना कळल्यावर त्यांनी सुवर्णदुर्गाच्या कारभारात त्यांना बढती दिली व कान्होजी आंग्रे हे सुवर्णदुर्गाचे किल्लेदार बनले. समुद्रावरील शिवाजी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कान्होजींची कारकीर्द याच सुवर्णदुर्गावर सुरू झाली. इसवी सन 1694मध्ये कान्होजी आंग्रे यांना महाराणी ताराबाईंच्या पक्षाकडून सरखेल ही पदवी मिळाली. इसवी सन 1713मध्ये कान्होजी आंग्रे छत्रपती शाहू महाराजांच्या पक्षात आले, तेव्हा Suvarndurg छत्रपती शाहू महाराजांकडे आला. इसवी सन 1731 पर्यंत सेखोजी आंग्रे यांच्या नेतृत्वाखाली Suvarndurg मराठ्यांकडेच होता. इसवी सन 1755च्या आसपास Suvarndurg तुळाजी आंग्रे यांच्याकडे होता. छत्रपती शाहू महाराजांच्या निधनानंतर तुळाजी आंग्रे पेशव्यांना जुमानेसे झाले, तेव्हा पेशवे व इंग्रज यांच्या एकत्रित फौजांनी मिळून इसवी सन मार्च 1755मध्ये सुवर्णदुर्गावर स्वारी केली. आंग्र्यांच्या सैन्याने 22 मार्च ते 6 एप्रिलपर्यंत Suvarndurg झुंजवला. अखेर कमांडर जेम्सने हा किल्ला जिंकून पेशव्यांच्या स्वाधीन केला. इसवी सन 1802मध्ये यशवंतराव होळकरांच्या भीतीने सैरावैरा पळणारे बाजीराव दुसरे काही काळ याच सुवर्णदुर्गाच्या आश्रयाला सुरक्षित राहिले होते. इसवी सन 1803 मध्ये एका मराठा सरदाराने Suvarndurg पेशव्यांकडून जिंकून घेतला, पण लगेचच इंग्रजांनी किल्ला परत जिंकून पेशव्यांना दिला. तर इसवी सन 1818 मध्ये कर्नल केनेडी यांनी Suvarndurg किल्ला पेशव्यांच्या शिबंदीकडून पुन्हा जिंकून घेतला. गडाचा हा इतिहास आठवत तटबंदीवरून फिरताना या गडावर असलेल्या अनेक वास्तू दृष्टीस पडतात. जीर्ण असल्या तरी छप्पर शाबूत असलेल्या वास्तूंचे वेळीच जतन करणे खूप गरजेचे आहे. ही गोष्ट या वास्तू पाहताना जाणवत राहतात. या सर्व वस्तू पाहत आपण गडाच्या प्रवेशद्वाराजवळ असलेल्या एका विहिरीपाशी व त्याच्या बाजूला असलेल्या वाड्यापाशी येतो. आता समोर आपल्याला प्रवेशद्वार दिसते आणि आपली पावले त्याच्या दिशेने पडू लागतात. प्रवेशद्वारातून बाहेर येऊन आपण सरळ पुढे आलो की दरवाजासमोर वाळूची पुळण आणि त्यात या पुळणीवर असलेल्या दोन तोफा आपल्याला पाहायला मिळतात. आता आपली सुवर्णदुर्गाची गडभ्रमंती ही इथेच संपवून आपण पुन्हा किनाऱ्याकडे निघतो. किनाऱ्यावर आलो की याच किनाऱ्याला लागून असलेला आजचा आपला दुसरा दुर्ग कनकदुर्ग. सुवर्णदुर्गाच्या तीन सहाय्यक दुर्गांपैकी एक कनकदुर्ग, फतेगड आणि गोवा किल्ला हे गड सुवर्णदुर्गाचे सहाय्यक उपदुर्ग म्हणून ओळखले जातात. कनकदुर्गाला लागून असलेल्या जेट्टीवर उतरून किनाऱ्याकडे चालू लागलो की डावीकडे असलेला एक बुरुज व त्याच्या बाजूला या बुरुजावर जाणारा पायरी मार्ग आपले लक्ष वेधून घेतो. याच पायऱ्यांनी चढत आपण बुरुजावर चढून आलो की येथून आपल्याला इतर तिन्ही किल्ल्यांचे दर्शन होते.
पायऱ्या चढून आलो की आपल्याला लांबच लांब पसरलेला व माथ्यावर दीपगृह मिरवणारा किल्ला नजरेस पडतो. साधारणतः पाव हेक्टर क्षेत्रफळ असलेला हा किल्ला तीनही बाजूने समुद्राने वेढलेला आहे. स्थानिक कोळी या गडाचा वापर मासळी सुकवण्यासाठी करतात, त्यामुळे जागोजागी ठेवलेली मासळी व जाळी आपल्याला येथे पाहायला मिळतात. पायऱ्या जेथे संपतात तेथे उजव्या हातास खालच्या सपाटीवर पाण्याची टाकी दिसते. तसेच पुढे पाण्याची 8 अशी मिळून 9 टाकी आपल्याला या गडावर पाहायला मिळतात. किल्ल्याच्या आत उंच जागी दीपगृह आहे, पण त्याला टाळे लागलेले येथे पाहायला मिळाले. हे दीपगृह बाहेरूनच पाहून आपण आपली गडभ्रमंती संपवायची आणि मागे फिरायचे. या किल्ल्यावरून सुवर्णदुर्गाचे आणि समुद्राचे अगदी नयनरम्य सुंदर असे दर्शन होते. हर्णे बंदरातील कोळ्यांच्या होड्या, बंदरावरील मासळी बाजार अगदी उत्तम प्रकारे येथून पाहता येतो. परत फिरलो की आपल्यासमोर दिसतो तो फतेदुर्ग किल्ला. संपूर्ण हर्णे गाव या किल्ल्यात वसले असल्यामुळे किल्ल्याचे काहीच अवशेष आपल्याला या गडावर पाहायला मिळत नाहीत, म्हणून आम्ही निघालो तो गोवा गडाकडे. गोवा किल्ला Dapoli तालुक्यातील हर्णे बंदराजवळ समुद्रातील Suvarndurg किल्ल्याच्या रक्षणार्थ बांधल्या गेलेल्या हा आकाराने मोठा असलेला भुईकोट. सुमारे 3.25 हेक्टर जागेत हा किल्ला पसरलेला आहे. हर्णे बंदराकडे जाताना रस्त्याला लागूनच किल्ल्याचे एक प्रवेशद्वार आहे, परंतु ते मुख्य प्रवेशद्वार नाही. या गडाचे मुख्य प्रवेशद्वार हे मागल्या बाजूने समुद्राकडे आहे. दरवाजातून आत आलो की लगेच आपल्याला तटालगत 2 बुरुज व त्याच्यावर जाण्यासाठी पायऱ्या दिसतात. या वास्तूत आलो की समोरची भिंत ही दगडी चिऱ्याने बंदिस्त केलेली दिसते. हेच या गडाचे मुख्य प्रवेशद्वार होते. या वास्तूच्या बाजूला असलेल्या पायऱ्यांनी चढून तटावर आलो की आपल्याला गडाचा मुख्य दरवाजा वरून पाहता येतो. या समुद्राभिमुख दरवाजाच्या दोन्ही बाजूस आणि चौथऱ्याच्या तळाशी काही वैशिष्ट्यपूर्ण शिल्प कोरलेली पाहायला मिळतात. हे प्रवेशद्वार पाहून आपण आपली उर्वरित गडभ्रमंती सुरू करतो. किल्ल्याचा पश्चिम आणि उत्तर भाग समुद्राने वेढलेला आहे. पश्चिम भागात आल्यावर तटावरून Suvarndurg किल्ल्याचे अप्रतिम दृश्य नजरेस भरते. हा किल्ला कधी व कुणी बांधला याची नोंद सापडत नाही, पण सुवर्णदुर्गाचा उपदुर्ग असल्यामुळे सुवर्णदुर्गाशी या गडाचा इतिहास जोडलेला आहे. या गडाच्या इतिहासात महत्त्वाची घटना घडली ती इसवी सन 1755 साली. पेशवे आणि इंग्रज यांच्या एकत्रित फौजांनी मिळून इसवी सन 1755 मध्ये सुवर्णदुर्गावर स्वारी केली.
रामजीपंत महादेव हे मराठा सरदार जमिनीमार्गे तर इंग्रजांनी सागरामार्गे हल्ला केला. याच दरम्यान प्रोटेक्टर नावाच्या जहाजावरून इंग्रजांनी गोवा किल्ल्यावर तोफगोळ्यांचा मारा केला. हल्ला यशस्वी ठरला आणि गोवा किल्ला इंग्रज व पेशव्यांच्या ताब्यात आला. गोवा किल्ला ताब्यात आल्यावर तोफांच्या छत्रछायेखाली काही सैनिक Suvarndurg आवर उतरले आणि त्यांनी Suvarndurg आचा दरवाजा फोडला. 6 एप्रिल 1755 रोजी फतेगड आणि कनकदुर्ग किल्लाही पेशव्यांच्या फौजेने जिंकला. त्यानंतर 6 एप्रिलला कमांडर जेम्सने Suvarndurg किल्ला जिंकून पेशव्यांच्या स्वाधीन केला. या किल्ल्याच्या समोर दिसणाऱ्या बुरुजावर जाण्यासाठी पायऱ्या आहेत व येथे दरवाजाही असावा. या मोठ्या बुरुजावर काही वास्तूंचे अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. तसेच येथून गडाचा संपूर्ण घेरा आपल्या नजरेस येतो. दक्षिणेकडे असलेला फतेदुर्ग आपल्या नजरेच्या टप्प्यात असतो. बुरुज पाहून पाण्याच्या विहिरीजवळ आलो की आपली गडफेरी पूर्ण होते. असे हे हर्णेच्या समुद्रकिनारी असलेले चार गड पाहून आम्ही आता आमच्या ऐतिहासिक कोकण भटकंतीच्या पुढील प्रवासाला निघालो. मित्रांनो, आमचा हा प्रवास आपल्याला पाहायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून माझ्या या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया या सिरीजच्या उन्हाळ दिवसाच्या उन्हाळ भटकंतीला एका नवीन भागात. जय भवानी, जय शिवराय.